जे धनदांडगे मराठी लोक आहेत, त्या धनदांडग्या मराठी लोकांनी ठरवलं पाहिजे की तुम्हाला देणग्या कशाला द्यायच्या आहेत? तुम्हाला देणग्या मंडळांना द्यायच्या आहेत, तुम्हाला देणग्या शिर्डीला जाणाऱ्या लोकांना द्यायच्या आहेत, का तुम्हाला देणग्या गरीब पोरांच्या शिक्षणाला द्यायच्या आहेत, का गरीब लोकांच्या शिक्षणाला द्यायच्या आहेत? म्हणजे मुसलमान लोक त्यांच्या समुदायातल्या लोकांना मदत करतात म्हणून काही हिंदू लोकांचे अँटेना फार तापतात की हे असंच करतात म्हणून. अरे तुम्हाला कोणी थांबवलं ते करण्यापासून? तुम्हाला अष्टविनायकाला गेल्याशिवाय झोप येत नाही, तुम्हाला मानसरोवर यात्रा केल्याशिवाय आणि उत्तराखंडमध्ये तो अख्खं राज्यच एक दिवशी वाहून जाईल अशी परिस्थिती झाली आहे, तरी सुद्धा तुम्हाला गप्प बसवत नाही. पण तुम्हाला तुमच्या घराच्या शेजारची मराठी शाळा मोडून पडली तरी ती बघवत नाही, तुमच्या गावातलं वाचनालय संपलं तरी तुम्हाला काही वाटत नाही, तुमच्या गावामधल्या मराठी आडनावाच्याच माणसांना पुरेसा उपचार मिळाला नाही म्हणून ते घरातच मेले तर तुमचं हृदय द्रवत नाही. असे जे लोक आहेत ते तोतया मराठी लोक आहेत, हे फक्त आडनावाचे मराठी लोक आहेत. या तोतया मराठी लोकांपासून खऱ्या मराठी लोकांनी सावध असण्याची नितांत गरज आहे. आणि म्हणून महाराष्ट्र धर्माचा लढा हा हिंदुत्वाच्या आहारी गेलेल्या आणि पैशाच्या मोहात गुंतलेल्या तोतया मराठी लोकांचा खऱ्या मराठी लोकांशी असलेला लढा आहे. आणि खरे मराठी लोक संख्येनं जास्त पण कॉन्फिडन्सने दुबळे आहेत. त्यांची संख्या आणि त्यांचा कॉन्फिडन्स हे जर मॅच करता आलं त्यांना तर ह्या लोकांना ते ताणून ताणून मारतील आणि त्यांना ताणून ताणूनच मारण्याची गरज आहे.